स्टार्ट करायला
हम्म.
मला घ्या.
घ्यायचं
मग हातात आले.
यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम् अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे, संभवामि युगे युगे.
हम्म.
टिळक महाराज का थांबलात?
या श्लोकावरून आम्हास स्वातंत्र्य लढ्यातील तीन भावंडांची आठवण झाली. आगतम स्वागतम सुस्वागतम. व्यवहार आळी चौक मित्रमंडळ ट्रस्ट, Kasba Peth, Pune आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वागत करत आहे. अखिल विश्वाला मांगल्याचं वरदान देणारे मंगलमूर्ती श्री गणराय, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती श्री शिवराय आणि सार्वजनिक गणेशोत्सवाचे प्रणेते लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करून मंडळ यंदा अठ्ठाहत्तराव्या यशस्वी वर्षात पदार्पण करत आहे. भव्य हलते देखावे आणि समाज प्रबोधनपर देखावे सादर करण्याबरोबरच मंडळ रक्तदान शिबिरे, गरजू व्यक्तींना मदत आणि विविध सामाजिक उपक्रमात नेहमीच अग्रेसर असते. देखाव्यांची हीच परंपरा कायम राखत मंडळ यंदा सविनय सादर करत आहे ऐतिहासिक जिवंत देखावा, चापेकर बंधूंचा पराक्रम, रँडची हत्या.
त्या बग्गीमध्ये.
चापेकर बंधूंचा पराक्रम, रँडची हत्या. अठराशे शहाण्णव साली पुण्यात प्लेगच्या साथीनं थैमान घातलं होतं आणि प्लेग रुग्णांची संख्या झपाट्यानं वाढू लागली होती. या सर्व परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी इंग्रज सरकारनं पुण्यावर एका क्रूर शासक अधिकाऱ्याची नियुक्ती केली होती. त्याचं नाव होतं वॉल्टर चार्ल्स रँड. रँडने पुण्याचा पदभार हाती घेताच प्लेगच्या रोग्यांना घरातून शोधून काढण्याच्या ऑर्डर दिल्या.
इंग्रज अधिकारी सर्वसामान्य लोकांना घरातून फरफटत बाहेर काढून रस्त्यांवर नागवे करून प्लेगच्या बगलेतील आणि जांघेतील गाठी तपासू लागले. काही इंग्रज अधिकारी या हुकुमाचा गैरफायदा घेऊन स्त्रियांवर अत्याचार करू लागले आणि याच अत्याचाराला वैतागून काही पतिव्रता स्त्रियांनी आत्महत्या देखील केल्या.
त्या बग्गीमध्ये ते कोणतरी येतं बघ. हे चाफेकर बंधू आहेत सगळे.
जय जय राम कृष्ण हरी राजा राम, जय जय राम कृष्ण हरी राजा राम. शरणागत दीना चरणी मेळी, करुणा दृष्टी निहारी रामा, करुणा दृष्टी निहारी रामा, करुणा दृष्टी निहारी रामा. जय जय राम कृष्ण हरी राजा राम, जय जय राम जय जय राम जय जय राम कृष्ण हरी राजा राम. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. मंडळी, होती काय वक्र विषाद नयने, पाहिली परस्त्री कुणी, ज्ञानातुनी सहस्र तीक्ष्ण असिका बाहेर ये त्या क्षणी. आणि आज हे अग्निरथातुनी ओढत असती स्त्रियांना, षंढांनो करिता कसे सहन हे, लावून घ्या लाज मनी.
आज तुम्ही इतरांना षंढ म्हणालात, पण श्लोक म्हणणाऱ्यांमध्ये पुरुषार्थ असता तर रँड एव्हाना जिवंत राहिला नसता.
नाही नाही नाही, आता नुसती शरीर बळकट करून चालणार नाही. आपल्या लोकांवरील आणि धर्मावरील अन्याय यापुढे आता आपण सहन करायचा नाही.
होय दादा, मारुतीरायाला देखील लहानपणी त्याच्या शक्तींचा विसर पडला होता आणि कालांतराने त्याला त्या ज्ञात देखील झाल्या. कदाचित टिळक महाराजांना देखील या गोष्टीची जाणीव आपल्याकडे पाहून झाली असावी, म्हणूनच त्यांनी आपल्याला या सत्कार्याची आठवण करून दिली.
अगदी बरोबर बोलतोयस तू वासुदेवा. आपल्या पुण्यावर आलेलं हे रँड नावाचं संकट आता आपण आपल्या ताकदीवर परतवून लावू.
चापेकर बंधूंनी आणि त्यांचे सहकारी द्रविड बंधूंनी रँडच्या हालचालींवर लक्ष ठेवायला सुरुवात केली आणि ठरला बावीस जून अठराशे सत्त्याण्णव चा दिवस. इंग्लंडच्या राणीचं हिरक महोत्सव निमित्ताने गणेश खिंडीच्या पलीकडे असलेल्या जागेत, म्हणजे सध्याच्या Pune विद्यापीठाच्या इमारतीत रँडने मेजवानीचा बेत आखल्याची खबर चापेकर बंधू आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मिळाली.
हो, त्याच्या बंदूक बंदूक बघ, बंदूक. हो, बंदूक काढला बघ.
आई अंबे जगदंबे जातो सत्कर्मी जय दे, रिपुदमनाचा आई भवानी आम्हाला वर दे.
खाली बंदूक ठेवल्या का नाही?
नाही अंबे जगदंबे जातो सत्कर्मी जय दे, रिपुदमनाचा आई भवानी आम्हाला वर दे. आम्हा नाही तुझवा कोणी कोण जगी आसरा, पुण्य पुरातन धर्म बुडवला रँडने सारा. त्या माराया विचाराया शौर्य धैर्य दे ग, रिपुदमनाचा आई भवानी आम्हाला वर दे. रिपुदमनाचा आई भवानी आम्हाला वर दे, आम्हाला वर दे, आम्हाला वर दे, आम्हाला वर दे.
गोंद्या आला रे, गोंद्या आला रे.
त्या बग्गीमध्ये असतात, बग्गीमध्ये गोळी मारतात.
अरे वासुदेवा, वासुदेवा, एक चूक झाली. कोणती? अरे अरे बग्गीत रँड नव्हता, आर्यस होता. गोंद्या आला रे, गोंद्या आला रे.
आत्ता खरं मारलं ते नाही का नाही?
छत्रपती शिवाजी महाराज की.
आता लोकमान्य
इंग्रज सरकार हे अनेक देशांवर राज्य करत होते, परंतु जगाच्या पाठीवर फक्त पुण्यासारख्या ठिकाणी रँड सारख्या क्रूर शासकाला चाफेकर बंधूंनी हत्या करून इतिहासाच्या पानांवर क्रांतिकारक म्हणून एक नवीन अध्याय लिहिला.
हा खरं ते खोटं उचलतात.
एकाच घरातील तीन भावंडे एकाच वेळी हिंदू पवित्र ग्रंथ भगवद्गीतेस डोक्यावर ठेवून एका भारत मातेसाठी फासावर गेली. अशी एकमेव घटना फक्त आणि फक्त आपल्या पुण्यामध्ये घडली. या गोष्टीचा समस्त पुणेकरांनी अभिमान बाळगला पाहिजे.
हा पोलीस आता गेले की त्यांना मारलं की त्याने. हा भव्य.
मंडळाने सादर केलेला जिवंत देखावा.